नमस्कार मित्रांनो, प्रधानमंत्रीच्या अंतर्गत आपण पाहू शकता की लाडकी बहीण योजना ही योजना जाहीर करण्यात आलेली आहे. त्यामध्ये महिलांदरम्यान आपल्याला ₹1500 मिळणार आहे. पहिले तुम्ही आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकनला प्रेस करा. तर या माहितीसाठी आपण पुढील त्याच्यातले पाहू. जसं की मुख्यमंत्री लाडकी योजनामध्ये आपण पाहू शकता की राज्यातील महिलांना सर्वांना आत्मनिर्भर करण्याचे तसेच महिला आणि त्यांच्यावर अवलंबून असण्याचे आरोग्य आणि पोषण स्थितीत सुधारणा राहावी यासाठी राज्य सरकारने महत्त्वपूर्ण योजना दिलेली आहे. आर्थिक दुर्बल असण्यासाठी बँकेचे खाते होणार, प्रति महिना मिळणार आहे तुम्हाला ₹1500 फक्त महिलांना, ज्यांचे वयप्रमाणे 21 ते 60 यामधील असावेत आणि त्यांचे कुटुंब वार्षिक उत्पन्न हे 2.5 लाखाच्या कमी असावे, हे गरजेचे आहे. याकरिता लागणारे कागदपत्रे हे आपण चला पाहूया. तुम्ही कुठल्या पण कॅफे किंवा सेतूमधून याचे लाभ घेऊ शकता. तर या योजनेसाठी तुम्हाला लागणाऱ्या कागदपत्राची यादी मी तुम्हाला समोर दिलेली आहे. त्याप्रमाणे तुम्ही आपले कागदपत्रे जमा करून फॉर्म भरू शकता. तर पहिले तुम्हाला लागू शकते ऑनलाईन अर्ज करावा लागेल. त्यासाठी तुम्हाला फॉर्म कॅफेमधून किंवा ऑनलाईन वेबसाईटवरून पण मिळू शकतो. तर त्याचकरिता तुम्ही अशा अधिक माहितीसाठी फॉलो आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.